कोल्हापूरच्या चंद्रकांतदादांना कोथरूड पुन्हा मानवेल? भाजप, ShivSena ठाकरे गट आणि मनसे अशी लढत या मतदारसंघामध्ये होण्याची शक्यता आहे. मूळचे कोल्हापूरचे असलेले चंद्रकांत पाटील यांना कोथरूडकरांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काहीशा नाराजीने का होईना निवडून दिले. स्थानिक आणि आयात या मुद्द्यांभोवती ती निवडणूक केंद्रित राहिली. आता पाच वर्षे जुने झालेले पाटील यांना कोथरूडकरांनी मनापासून स्वीकारले का, हे आगामी विधानसभा निवडणुकीतून स्पष्ट होणार आहे. यंदा पाटील यांच्यासमोर ShivSena ठाकरे गटाचे आणि मनसेचेही आवाहन असण्याची शक्यता आहे. कोथरूड मतदारसंघ हा भाजप बहुल मतदारांचा मानला जातो. इथून हमखास विजयाची खात्री असल्याने तत्कालीन भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांना इथून उमेदवारी देण्यात आली. त्याचे पडसाद मतदानामधूनही दिसून आले. तत्कालीन आमदार medha kulkarni यांना डावलण्यात आल्याने मतदारांसह भाजपमध्येही या निर्णयावरून नाराजी होती. त्याचे पडसाद मतदानामधूनही दिसून आले. त्या निवडणुकीत पाटील यांच्या विरोधात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे माजी नगरसेवक किशोर शिंदे यांनी निवडणूक लढवली. चंद्रकांत पाटील पंचवीस हजार चारशे पंच्याण्णव मतांनी विजयी झाले. मात्र तिसऱ्या क्रमांकाची मते ही नोटाला मिळाली होती. नोटाला चार हजार अठ्ठावीस मते मिळाल्यामुळे पाटील यांना ऐनवेळी दिलेल्या उमेदवारीमुळे कोथरूडकरांमध्ये नाराजी असल्याची चर्चा झाली. मागील पाच वर्षात पाटील यांनी पुण्याचे पालकमंत्री आणि कोथरूडचे आमदार म्हणून पुण्यात जनसंपर्क वाढवला आहे. ते पुण्यात कायमचे स्थायिकही झाले आहेत. मात्र तरीही पाटील हे बाहेरचे उमेदवार असल्याचा प्रचार ShivSena आणि मनसेकडून केला जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे पाटील यांना पुणेकरांनी स्वीकारले की नाही हे स्पष्ट करणारी ही निवडणूक असणार आहे. ShivSena उद्धव ठाकरे गटाकडून माजी आमदार चंद्रकांत मोकाटे आणि माजी मंत्री शशिकांत सुतार यांचे चिरंजीव पृथ्वीराज सुतार हे दोघे इच्छुक आहेत. दोघेही स्थानिक आहेत. सन दोन हजार आठ मध्ये शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघाचे विभाजन करून कोथरूड हा नवीन विधानसभा मतदारसंघ तयार करण्यात आला. त्यानंतर झालेल्या दोन हजार नऊच्या पहिल्याच निवडणुकीत शिवसेनेचे चंद्रकांत मोकाटे निवडून आले होते. त्यानंतर दोन हजार चौदाच्या निवडणुकीत medha kulkarni यांनी मोकाटे यांचा पराभव केला होता. शशिकांत सुतार यांचे नव्वदच्या दशकात कोथरूडमध्ये वर्चस्व होते. एकोणीसशे नव्वद ते एकोणीसशे पंच्याण्णवच्या तत्कालीन शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातून सलग दोन वेळा सुतार निवडून आले होते. आता त्यांचे चिरंजीव पृथ्वीराज सुतार यांनी तयारी सुरू केली आहे. कोथरूडमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या शिवसेनेची फारशी ताकद नाही. बहुतांश पदाधिकारी आणि कार्यकर्ते उद्धव ठाकरे यांच्या गटात आहेत. त्यामुळे पाटील यांना या मतदारसंघात शिवसेनेच्या युतीचा फारसा फायदा होईल असे चित्र दिसत नाही. या उलट बाणेर, पाषाण या भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे मतदार आहेत. त्यांची साथ मोकाटे किंवा सुतार यांना मिळण्याची शक्यता आहे. दोन हजार नऊ पासून सलग तीन विधानसभा निवडणुकांमध्ये मनसेने माजी नगरसेवक किशोर शिंदे यांना संधी दिली आहे. मात्र तिन्ही वेळा त्यांना अपयश आले. त्यामुळे यावेळच्या निवडणुकीत नवीन चेहरा म्हणून मनसेचे सरचिटणीस हेमंत संभूस हे उमेदवारीसाठी प्रबळ दावेदार मानले जात आहेत. अशा ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.